नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच जणांना या कारविषयी माहिती घ्यायची खूप इच्छा असते, म्हणून म्हणलं सहज तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी हा व्हिडिओ बनवावा. ही जी कार दिसते तुम्हाला, ही आहे टेस्ला कंपनीची सायबर ट्रक. कॅनडामध्ये माझे मित्र आहेत, त्यांनी ही कार घेतलेली आहे. सहज त्यांची आज भेट झाली. चला म्हणलं या कारविषयी काही आश्चर्यकारक गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या. मित्रांनो, गेल्या काही वर्षामध्ये इलेक्ट्रिक कारचं डिमांड खूप वाढत चाललेलं आहे. नॉर्थ अमेरिकेमध्ये टेस्ला नावाची जी कंपनी आहे ती Electric cars बनवते. या कंपनीने बनवलेल्या कार मार्केटमध्ये त्यांना खूप डिमांड असतं. चला मग या कारमध्ये बसूया आणि या कारविषयी काही आश्चर्यकारक गोष्टी तुम्हाला नक्कीच पाहायला आवडतील. मित्रांनो, ही कार नसून एक प्रकारची पिकअप ट्रक आहे. या गाडीमध्ये बरंच काही सामान ठेवता येतं पाठीमागच्या साईडला. Okay.
Turn this thing up. It, it's electric, yeah.
Wow. It's all electric?
It's a Tesla, yeah.
Oh, a lot of space there.
Oh, a lot of space.
Wow. That's very nice. Very good. चला मग या माझ्यासोबत आतमध्ये बसूया आणि ही गाडी आतमधनं कशी आहे, याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत ते आपण पाहूया.
This one, the self-driving is crazy. It's amazing.
Really?
Like, it drive everywhere by itself.
Oh. Oh. So one on one charge, like how many kilometers it goes?
Uh, five hundred.
five hundred kilometers.
Yeah.
Wow. That's amazing. And it's smooth?
Of course. This one is good.
<laughs> Wow.
Yeah, really good. Yeah.
माझे मित्र सांगत आहेत की ही कार एक वेळेस फुल्ली चार्ज केली की पाचशे किलोमीटर जाते.
Two fingers. Yeah. And yeah, it pops out.
Oh. Okay. Wow. आतमध्ये बसल्यानंतर या कारमध्ये खरंच खूप जास्त ओपन स्पेस होती. नमस्कार मित्रांनो, माझे मित्र आहेत तिथे कॅनडामध्ये, सोबत आलो मी इकडे चहा पाण्यासाठी. तर फर्स्ट टाइम मी टेस्ला कारमध्ये बसलो. खरंच खूप छान कार आहे आणि ही सगळी इलेक्ट्रिक आहे, बॅटरीवरती चालते.
आणि खूप मोठ्या साईजची कार आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये टेस्ला कारच्या ज्या किमती आहेत त्या सध्या खूप जास्त आहेत. त्यामुळे आपल्याला रोडवरती या कार सध्या खूप कमी दिसतात. किंमत खूप जास्त असल्यामुळे मिडल क्लास फॅमिलीला ही कार घेणं सध्या थोडंसं अवघड आहे. फक्त इन्फॉर्मेशन म्हणून आणि तुमचं नॉलेज वाढावं यासाठीच मी हा व्हिडिओ बनवत आहे.
Yeah, so right now it's self-driving. So as long as the, the light light turn uh, green, it will, it will drive by.
Okay. या कारची सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या कारला ड्रायव्हरची गरज पडत नाही. जर आपण सेल्फ ड्राईव्हमध्ये ही कार टाकली तर आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी ही कार आपल्याला ॲटोमॅटिक घेऊन जाते. मित्रांनो, टेक्नॉलॉजी खरंच खूप ॲडव्हान्स होत चाललेली आहे. मार्केटमध्ये अशा काही गोष्टी येत आहेत आपल्या आजूबाजूला ज्या कधी आपण विचारही केला नसेल. तुम्ही पाहू शकता, सध्या ही कार सेल्फ ड्राईव्हमध्ये टाकलेली आहे आणि कम्प्युटर सिस्टममध्ये जो तिला ॲड्रेस टाकलेला आहे त्या ॲड्रेसवरती ती स्वतः जात आहे. दुसरी एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा ही कार सेल्फ ड्राईव्ह मोडमध्ये असते आणि जेव्हा ब्रेक लावायची वेळ येते त्यावेळेस ही कार स्वतःच ब्रेक लावते. या कारचे जे सेन्सर आहेत ते खरंच आपल्याला खूप आश्चर्यकारक वाटतात. त्यानंतर आम्ही दोघं गप्पा करत करत एका कॉफी शॉपकडे निघालो.
What kind of coffee you want?
Like
Medium double double. That's yeah, yeah, yeah.
Medium double dose, sure. Yeah, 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 yeah. Two sugar, two cream, right?
Ah, uh, yeah. That yeah, two milk.
Or two milk?
Yeah.
Yeah, two sugar, two milk. Okay.
Yes, yes, please.
या कारचा पूर्ण कंट्रोल त्या कारमध्ये जे समोर स्क्रीन दिलेली आहे त्या स्क्रीनवरती आहे. आपल्याला कारचे गिअर जरी बदलायचे असतील तर ते ॲटोमॅटिकली या स्क्रीनवरनच करता येतात. भारतामध्ये पण या कारची सध्या काही शहरांमध्ये विक्री चालू झालेली आहे.
Hey, how you doing today?
Good. How are you?
I'm doing pretty good.
Good.
Uh, do you have the app?
Uh, yep, sure.
या कारला खूप मोठ्या आकाराचा वर सनरूफ पण आहे. त्याचबरोबर या कारचे इंटेरियर जे आहे ते पण खरंच खूप सुंदर होते. मित्रांनो, ही कार चालवणं तसं काही अवघड नाही. या कारमध्ये फक्त ॲक्सलरेटर आणि ब्रेक हे दोनच सिस्टम आहेत.
त्यानंतर आम्ही दोघांनी एकत्र बसून या कारमध्ये कॉफी घेतली. Thank you. हे बघा मित्रांनो, स्टीवनी कॉफी आणली आमच्या दोघांसाठी. मी पे करतो म्हटलं, परंतु स्टीवनी काही माझं ऐकलं नाही. त्यानंतर आम्ही दोघं घरी वापस निघालोत, कारण स्टीवला दुसऱ्या शहरामध्ये जायचं होतं कामानिमित्त. माझा मित्र एकदम शांत आणि कमी बोलणार आहे, त्याचबरोबर कॅमेऱ्याला तो थोडंसं शाय होतो.
Now turn left onto Hespeler Road.
Drive back to the.
So it's self drive, right?
Yeah, yeah, yeah. It's, it's actually does a good job.
Wow.
Yeah.
Wow.
Very, very, very rarely you need to drive.
Wow. So you don't need to touch your hand, just
In two hundred meters, turn right.
No, just look forward.
relax.
You look in front. You, yeah, that's all you need to do.
Yes, just look in front and then it drives automatically.
Yeah.
This is unbelievable. स्टीवनी पुन्हा एकदा ही कार सेल्फ ड्राईव्ह कशी करते ते मला दाखवलं.
Please subscribe to my uh, friend channel.
चला तर मित्रांनो, मग टेस्ला कारविषयी एक बेसिक इन्फॉर्मेशन म्हणून हा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.